बाबा, तुम्हाला कुठे जायचं होतं? ढोरजळगाव. तिथून गाडी जाते ना? आता या लहान लहान कुठे जायचं होतं? गाडी माक्याहून जाते ना? गाडीचा टायमिंग कितीचा होता? आता मला एक जण सांगत होता गाडी कधी कधी 10 वाजेपर्यंत येत नाही.
तेच आम्ही आज त्यांना सांगणार आहे की ते पुणे
कोणाशी बोलायला पाहिजे? डीसी साहेब नमस्कार, निलेश लंके बोलतोय. ते आमच्या शेवगाव तालुक्यातले मिरी मार्गे शेवगाव पशी ती गाडी आहे ना, आज तर 4 गाड्या फेल झाल्या. पण आता हे आपल्या साहेबांनी केली व्यवस्था. आता लहान पोरं आहेत, काही महिला आहेत. आता एखाद्या गावातून ST प्रवास करणारा प्रवासी एखाद्या गावात सोडला, तिथून त्याला 4 किलोमीटर 3 किलोमीटर जायचं असतं ना, तिथून व्यवस्था नसते होत ना. तर त्या बाबतीत ते काहीतरी शेवगाव डेपो मॅनेजरशी बोलणं अपेक्षित आहे. त्यांनी लवकर गाडी सोडली, ती गाडी जाणार आहे ना. रात्रीच्या गाड्यांच्या बाबतीत थोडं तुम्ही सगळ्यांना अलर्ट करा बरं का. काय होतं, सगळ्यात आपला गरीब लोक आहे तो प्रवास करणारे बिचारे, माधुरी लोक नाही ST येत. हा, आणि त्यांचं जर असं 4-4 घंटे लेट झाले, गाड्या फेल झाल्या, असं मनमानी चालतं का? आमचं ते ढोरजळगाव पुढे माहिती आहे का तुम्हाला? मिरी माका पुढे माहिती आहे का? या बाप त्या लोकांनी कसं जायचं ना? लास्ट टाइम गाडीच्या भराच्या लोक नगरमध्ये काम की त्या जाऊ शेवटची गाडी आहे, शेवटची गाडी सांगितलं जातं गाडी फेल आहे, तर फेल झाल्यावर त्यांना.